नमस्कार. आजची नवदुर्गा आहे सावित्रीबाई फुले. पुण्याच्या एका गल्लीमध्ये खूप मोठा आरडाओरडा चाललेला होता. सगळे लोक ओरडत होते, कोण ए धर्म बुडवणार का, पापी करणार का, मुलींना शिकवणार, पापकर्म करताय तुम्ही, असं तिच्या अंगावर ओरडत होते. तिच्या अंगावर शेण टाकत होते, दगड फेकत होते, मारत होते, चिखल टाकत होते. तरी ती स्त्री निर्भयपणे आपलं एक एक पाऊल पुढे टाकून आत्मविश्वासाने पुढे चाललेली होती. तिच्याबरोबर अजून एक साडीचा जोड होता. ती साडीचे बदलते आणि परत वर्गात मुलांना शिकवायसाठी सज्ज होत जाते. ही स्त्री दुसरी तिसरी कोणी नसून सावित्रीबाई फुले. त्या काळामध्ये मुलींना शिकवणं म्हणजे पापकर्म करणं आहे असं समजलं जात होतं. त्यावेळी आपले पती ज्योतिराव फुले यांच्या साहाय्याने त्यांनी भारतामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली होती. रोज शिव्या शाप, रोज जख चिखलफेक, रोज त्यांना हा असणारा हा त्रास त्यांनी सहन करून मुलींना शिकवण्याचा संकल्प तडीलाच नेलेला आहे. आज आपण समाजामध्ये पाहतो अनेक स्त्रिया, कर्तृत्ववान स्त्रिया मोठमोठ्या पदावरती विराजमान झालेल्या आहेत. कोणी शास्त्रज्ञ आहे, कोणी वैमानिक आहे, कोणी पायलट आहे, कोणी शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, डॉक्टर आहे, वकील आहेत. सर्व क्षेत्र स्त्रियांनी काबीज केलेले आहे. पण त्याचं पहिलं बीज हे पेरले आहे ते सावित्रीबाई फुल्यांनी. त्यांचं धैर्य, त्यांची चिकाटी आणि त्यांची सहनशीलता यामुळे आपण आज सगळ्या बायका आज शिकलेलो आहोत. अशा ह्या नवदुर्गेला माझा मनापासून दंडवत.